हॅलो माझी सर्व इन्स्टा फॅमिली, तुम्हाला एवढं सांगायचं की तुम्ही कुठेही जाताना धबधबे बघायला जा, जरूर जावा, कारण तो सुंदर धबधबा कोणाला नको असतो बघायला, सर्वांना हवा असतो बघायला. पण तुम्ही जाताना विचार करा, आपण इथं गेल्यावर घसरतो पाय, चिखल झाला आहे तिथं, निसरडा रस्ता आहे आणि तिथं लिहिलेलं असतं रिस्क पॉईंट, तुम्ही इथं येऊ नका, रिस्क आहे, तुमचा जीव धोक्यामध्ये आहे, इथं जर आला तर घसरतो. तुम्ही तरी पण तिथं जाता आणि रील्स बनवता. किती महागात पडले. छोटीशी चूक असते तुमची, पाय घसरतो आणि तुम्ही 300 ते 350 फूट खाली कोसळता. थांबली तुमची रील्स तिथं. तुम्ही जर जिवंत राहिला तर आणखीन रील्स बनवू शकता ना. रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव इथे कुंभे धबधबा पाहण्यासाठी अवनी कामदार ही गेली होती. छान मस्त रील्स वगैरे बनवत होती, पण ती असं धाडस केली, एक असं उंच कडा होता, त्या कड्यावरनं ती जात होती आणि तिचा पाय घसरला आणि ती खाली पडली दरीत. पण जाताना असा विचार करा की माणसाने, जर आपण घसरलो तर एवढ्या खाली पडतो, विचार करायला पाहिजे ना. तुमच्या लक्षात यायला पाहिजे की आपण जातोय तिथं रिस्क आहे, एवढा धोका घेऊन जाऊ नये तिथं. आपलं कुणीतरी घरी वाट पाहतं. धबधबा हा लांबूनच छान दिसतो. अशा ठिकाणी धबधबा बघायला जावा की तिथं सहज वरनं पडतोय, आपल्याला उंच कड्यावर जावं लागत नाही, चढावं लागत नाही. तर खूप दुःख वाटलं मला की असं रील्स काढायला गेली आणि उंच खाली पडली ती. त्याच्यामुळं तुम्ही असं रिस्क घेऊ नका. वॉटरफॉल धबधबे बघायला जावा, आनंद घ्या, खूप आनंद घ्या तुम्ही. कारण पावसाळा एकच असा ऋतू असतो की आपल्याला उंच उंच कड्यावरनं खाली पाणी पडतं, धबधबा खूप सुंदर वाटतो बघायला. ह्या डोळ्यांनी बघा नुसतं, जीव धोक्यात घालून जिथं तुम्हाला जाऊ नका म्हणून तिथं असते पॉईंट असतं, तिथं तुम्ही जाता. हाच धबधबा तुम्ही लांबून बघितलं तरी चालतं ना, लांबून काढू शकता तुम्ही रील्स, है ना. जिथे पाय घसरणार नाही, घसरडा रस्ता नाही, अशा ठिकाणी तुम्ही जाऊ शकता रील्स काढायला, जाऊ शकता का नाही? कशाला रिस्क घेता? इतके हे व्हायला लागले तर अपघात व्हायला लागले, दुर्घटना व्हायला लागलेत धबधब्यासाठी, वाहून चालले. तर आता एक महिना पण झाला नाही, लोणावळ्याला एक कुटुंब वाहून गेलं, एक महिना झाला नाही तर ही अवनी कामदार वरून खाली पडली. तुम्ही रिस्क घेऊ नका प्लीज आणि सांभाळून जावा, धबधबे पण सांभाळून बघा, एवढंच मला सांगायचं आहे.